सुप्रभात मंडळी, आपण सध्या वाचत आहोत अपराजित योद्धा बाजीराव पेशवे आणि ह्यातलं पाचवं पुष्प आज मी वाचत आहे. लेखिका आहेत सौ मीनाक्षी देशमुख. शिवाजी महाराजांनी सुरू केलेल्या लढ्याचा मुख्य उद्देश होता स्वराज्य स्थापना आणि त्यासाठी युद्ध हे साधन होतं. युद्धशास्त्रामध्ये तीन प्रमुख गोष्टींचा अंतर्भाव होतो. ती तीन अंगे म्हणजे विशाल युद्धनीती, ग्रँड स्ट्रॅटेजी, लष्करी युद्धनीती म्हणजे मिलिटरी स्ट्रॅटेजी आणि युद्ध व्यवहार म्हणजे टॅक्टिक्स. राष्ट्रीय स्तरावर राज्यकर्ते राष्ट्राचे उद्दिष्ट निश्चित करतात आणि त्यानुसार युद्धनीती ठरते. दुसऱ्या महायुद्धात चर्चिल, स्टॅलिन आणि रुझवेल्ट यांनी जागतिक शांतता प्रस्थापित करणं हे आंतरराष्ट्रीय उद्दिष्ट ठरवलं होतं. त्यासाठी जर्मनीचा बिनशर्त पराभव ही युद्धनीती पक्की केली होती. याच न्यायाने छत्रपती शिवाजीराजांनी हिंदवी स्वराज्य हे उद्दिष्ट ठरवलं. त्याच्या पूर्ततेच्या आड येणाऱ्या, मग ते स्वकीय असोत की परकीय, सर्व विरोधक शक्तींचा बिमोड करणं ही युद्धनीती निश्चित केली होती आणि बाजीराव पेशव्यांनी या नीतीचा योग्य स्थळ काळ पाहून स्वीकार केला होता. बाजीरावांना उत्तरेकडच्या स्वारीचं इतकं वेड होतं की त्यांनी अंतर्गत विरोधाला न जुमानता उत्तरेतील हल्ले कायम ठेवले. शिवाजीराजांच्या गनिमी कावा तंत्राचा पूर्ण अभ्यास करून बाजीराव पेशव्यांनी मराठ्यांची सत्ता हिंदुस्थानभर पसरवली. छत्रपती शिवाजीराजांच्या गनिमी कावा आणि युद्धनीतीचा सर्वात जास्त उपयोग जर कोणी करून घेतला असेल तर तो बाजीराव पेशव्यांनी. हिंदुस्थानात भीमा नदीपासून यमुना नदीपर्यंत स्वैर संचार करताना बाजीरावांनी युद्ध नेतृत्व असं नेत्रदीपक केलं की राजकारणात मुरलेले शत्रूचे सेनापती देखील हतबल झाले होते. बाजीरावांचं आयुष्य केवळ चाळीस वर्ष. पेशवाई मिळाली तेव्हा उत्तर हिंदुस्थानाच्या राजकारणाची कोवळी सुरुवात झालेली. एवढ्या लहान वयातही एखाद्या निष्णात राजकारण्यासारखा, अगदी युद्धनीती तज्ज्ञासारखा बाजीरावांनी केलेल्या लढाया विशेष वाखाणण्यासारख्या आहेत. त्यांच्या नेतृत्वात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाची झलक दिसते. प्रामुख्यानं दोन गोष्टीत ती विशेष दिसते. एक म्हणजे गनिमी काव्याचे मैदानात वापरायचे सुधारित धोरण आणि दुसरं विशाल भूप्रदेशात सैन्याच्या अचूक वेगवान हालचाली.
पेशवे बाजीरावांच्या युद्धाचे डावपेच गरजेनुसार आणि वेळेचं भान ठेवून असायचे. एकच मोहीम वर्षानुवर्ष सुरू ठेवण्यापेक्षा अचूक हालचाली आणि नेमका मारा करून यश मिळवण्याचं तंत्र त्यांना व्यवस्थित साध्य होतं. बाजीराव कटाक्षाने सैन्यात घोडदळ जास्त ठेवत असत. त्या मानाने जड तोफा यां संख्या कमी असायची. सैन्यात हत्तीसुद्धा जवळजवळ नसायचेच. अवजड हत्ती आणि तोफा कमी असत, त्यामुळे वेगाने मोठमोठ्या दौडी मारून शत्रूस जेरीस आणायचे. शत्रू जवळपास आला की त्याला वेढा देऊन त्याचा दाणापाणी तोडून उपासमार करून आपला कार्यभाग साधणं हे बाजीरावांचं मुख्य तंत्र होतं. त्यावेळी रेल्वे, रस्ते, तारायंत्र, दळणावळणाची साधनं अस्तित्वात नसताना एवढ्या लढाया जिंकायच्या आणि त्याही शेकडो शिपायांची जबाबदारी, स्वदेशी, घरभेदी आणि शत्रूंना एकाच वेळेस नामोहरम करणं ही सामान्य गोष्ट नव्हती. त्यांचेवर आरोप केला जातो की त्यांनी कुशल तोफखाना आणि शस्त्रास्त्रांची निर्मिती केली नाही. पण सतत होणाऱ्या लढायांमुळे होणारं कर्ज, उत्पन्नाची अपुरी साधनं, सरदारांच्या वाढत्या अपेक्षा, युद्धाव्यतिरिक्त या गोष्टींना सांभाळून वीस वर्षांच्या कारकिर्दीत जवळपास अर्धा हिंदुस्तान पालथा घातलेला दुसरा तरी इतिहासात कोणी आढळत नाही. शिवछत्रपती आणि बाजीरावांच्या युद्ध नेतृत्वाचा तौलनिक अभ्यास केला तर दोघांचाही एकच हेतू दिसून येतो की काळानुसार बदललेल्या तंत्राची बैठक पक्की असली तर विजय नक्की मिळतोच मिळतो. बाजीराव अजिंक्य योद्धा कसे ठरले? तर गनिमी काव्याविषयी विचार केला तर मलिक अंबरचा उल्लेख केल्याशिवाय राहत नाही. हा मलिक अंबर बालगुलाम म्हणून विकला गेला होता. पुढे तो अहमदनगरचा वजीर झाला. दख्खनमध्ये तर त्याने पंधराशे सैन्याची फौज उभी केली. औरंगाबाद शहराची निर्मिती केली. पाश्चात्य इतिहासकार अंबरला दख्खन दख्खनमधील गनिमी युद्धाचा जनक समजतात. त्याने मोगल, विजापूरच्या बादशहाला नमवलं आणि निजामशाही कोसळत असताना त्यानं नव्यानं उभारली. सोळाशे सात ते सोळाशे सव्वीस या काळात तो अहमदनगरच्या निजामाचा वजीर होता. त्यानं मोठं सैन्य उभारून परांड्याहून जुन्नरला राजधानी केली आणि खडकी नावाची राजधानी उभारली. पुढील काळात औरंगजेबाने खडकीचं नामकरण करून औरंगाबाद ठेवलं.
मलिक अंबर वास्तुशास्त्रात निपुण होता. त्याचा भूमापन, महसूल, राज्याचे तिजोरी व्यवस्थापनाचा मराठ्यांच्या राज्यव्यवस्थेवर मोठा पगडा होता असं दिसून येतं. वेगवान घोडदौड, योग्य वेळी आणि बेसावध क्षणी शत्रूवर अचानक छापा मारून त्यांना गारद करणं ही त्यांची खासियत होती. त्यांच्या या नेतृत्वास, या कर्तृत्वास शहाजीराजे भोसलेंची साथ मिळाली. शिवाजीराजांकडून गनिमी काव्याचे धोरण बाजीरावांनी वापरून पुढं ते व्यापक आणि गतिमान बनवलं हे खरं, परंतु शिवाजीराजांना गनिमी काव्याचे धडे मिळाले ते त्यांच्या वडील शहाजीराजांकडूनच, पण श्रेय जातं मात्र मलिक अंबरकडे. महाराज तयार होत असताना मलिक अंबरचे युद्धशास्त्राचे खोल संस्कार त्यांच्यावर झाले असं इतिहासकारांचं म्हणणं आहे, म्हणून मलिक अंबरचा इथे उल्लेख केला इतकंच. तर आता यापुढील भाग आपण उद्या वाचूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय.